शुभविवाह तायडे परिवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर चालू आहे लग्नाची तयारी, सगळ्यांना माहितीच आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता थोडीफार तयारी झालेली आहे. तर गणपती वगैरे काढून घेतला आणि हळदीचं डेकोरेशन पण झालं इकडे समोर. हळदीचं डेकोरेशन, एक पट्टी वगैरे. आपला मंडप समोरचीच राहील, तिथे रोडला समोर. उद्याचा मंडप तर आज संध्याकाळी टाकून देऊ. हे गणपती वगैरे. शिव तायडे परिवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर असं आहे हळदी डेकोरेशन. गणपती आपण काढला एवढ्यात, मंडप पण आता टाकून दिला. तर भेटू संध्याकाळी पुन्हा हळदीच्या प्रोग्रामला. त्याचा व्हिडिओ होऊन जाईल. हां, काय स्टेज नाही, स्टेज नाही म्हणे, स्टेज दुसरीकडे लागेल म्हणे, दुसरीकडे म्हणे. ते संध्याकाळी भेटलं तर स्टेज स्टेज आणि ना संध्याकाळीपर्यंत आणला तर. हो, लागते झालं त्याला. आवरला का? बाप मध्ये का?
ते नको काढू.
काय होतं त्याला? काय
येड्याने केलं
मग ते काढू नको म्हणजे याला. काय होतंय का? मग येड्या नको. त्यात काय एवढं?
हा.
नसतं काय?
हे नसतं.
काय असतं त्याला? काय होतं त्याला? माहीत झालं पाहिजे नाही, चोर येते ना आपल्या घरी मग. येऊ दे चोर, काय होतं मग मी?
काय
येऊ दे चोर, काय होतं? ते आल्या वहिनीत, वहिनी भेटले स्वयंपाकाला. वहिनी, चांगल्या पोळ्या करा.
चकुलीला घाल ना म्हणा रुपालीला.
वहिनीला ऐकत नाही, थोडंफार कमी ऐकत वहिनीला.
तिला म्हणा माहिती.
ते चालू आहे थोडंफार. कोणाच्या ना हळदीची तयारी झालेली आहे. हे हळद डेकोरेशन. ही गुड्डी, पिंकी दीदी, यादव. शुभविवाह सोहळा. दाखव, दाखवलं मी, दाखवलं. गणपती छान काढला इथं. आताच काढून जस्ट. हे महाराज कोणते पैठणचे का? पैठणकर महाराज. काय नाव आहे महाराज? लखन महाराज आहे ना? लखन महाराज आंतरवलीकर. हसू नको रे आदू.
हा आरुष. स्वरा झोपलेली आहे आता. इकडे बरं. चला स्वराला बघा, चला.
चला आपण स्वराकडे जाऊ.
गेट उघडा पटकन लवकर. शांत शांत बस, शांत बसा. हो इकडे पाठीमाग, पाठीमाग, गुडी पाठीमाग, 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 हो पाठीमाग. ती झोपलेली, नवरी झोपली. हो वहिनी, काय करा तुम्ही इकडं? तिकडे तिकडे जाऊन काम करायचं काय, तिकडे येऊन बसले तुम्ही. हो आली. हिचा नंबर आहे का आता?
अरे ढिगारा कर नका ना गे.
आली बांगड्या भरायला. स्वरा उठली. स्वरा इकडे बघ, गुड मॉर्निंग. स्वरा झोपली होती 12 वाजता, तर आता उठली 3 वाजता. सगळ्या बांगड्या भरल्या है ना? स्वराच बाकी बांगड्या भरायच्या. ग्रीन भरायचा, ग्रीन ग्रीन. इकडे बघ स्वरा, मला दाखव कोणत्या भरायच्या, कोणत्या भरायचा दाखव मला.
तिच्या मापाची कामाची बाई, तिचा हात लय बारीक आहे.
त्या भरायच्या का? बर मम्मी, आई आई भर ना तू, बस नाही इथं, बस खाली इथं पटकन.
मम्मीला बोले ना, मम्मीला म्हणा त्या मावशी मध्ये बांगड्या भरायला मला लावते ना. सर किती सांगला.
मामी इकडे बघा, चांगला भरा फुल. हा कोपरा लोक मामी चांगलं दिसल्या पाहिजे. ए स्वरा, ए स्वरा, ए स्वरा इकडे बघ. वर्षी स्वरा लावा दे ना. तुला भरायच्या बांगड्या? कोणता कलर भरायचा सांग बरं, कोणता कलर भरायचा सांग. ती झोपेतून उठली बघा, त्याचं येडं गेलं नाही अजून. गुड मॉर्निंग. 3 वाजले तर दुपारचे. वहिनी वान समोर पटकन नंबर लावा पटकन. हा नाही भरायचा?
लाल फुटायलाच माझ्या हिरव्या.
हरपले तुरपले फक्त ऐकू येत नाही पहिले.
आत्याबाईला बांगडी जड चालली.
मी ते काटणं पाटल्या नसते आणल्या का? म्हणलं आले असते याच्या बांगड्या भरली.
कोण आणलं मग बाई? संध्याकाळी बांगड्या आल्या त्या किती वाजता?
बापा,
त्याला उशीर झाला.
आता काय झालं? रडू राहिले काय?
अरे आवाज तर इथं ते बांगड्या.
हा,
मी भरवले ना आता ताईला, त्यांना दीड दीड भरा ना, नंतर भरणार नाही त्या.
दोन दोन भर, नंतर भरायचं कामच नाही.
दोन दोन भरा.
यांची सासू द्या
सासू आहे ना.
आत्याबाई पुन्हा.
त्यांना माहिती ना, जाते ना ते बांगड्या भरायला, त्यांनी ओळखलं ना.
हो, चल.
त्यांची बाळ आहे का दारी?
ठीक आहे. मम्मी कुठं ठेवली मम्मी ना? इथं आहे का? पाय बरं बाई जवळ. थंड थंड पाण्यानं दोघाला आंघोळ घालणं चालू आहे.
यायला वाटलं जेवून जाते काही पोळ्या तर काय एक एक दोन दोन पोळ्या.
आणि ताई टाकते पाणी छकुलीच्या अंगावर. आणि स्वराला पण मजा वाटते आंघोळ करायला आतासोबत. आतासोबत हळदीची आंघोळ. परत परत पाणी घ्यावं वाटतं त्याला, गरम गरम मस्तपैकी. समोर बघा, समोर फोटो काढायचं समोर. समोर बघा छकुली, निघाला फोटो.
हा.
लाली खूप लाली जास्त लावली थोडी, बदा बदा लाली जास्त.
थांब ना,
असं
लाव ना जा. तेच पाण्यात ते सांग.
हा, बरोबर बरोबर घेतलं. सांगायचं काम नाही ना. ते हे करून घ्यायचं आता लगेच.
हम्म.
ते दिव्याचं काय असतं.
आता हे पाचवी जण आहे का?
हा हो ना.
हां, जाईन पूजा.
चल चल पूजा.
कधी कधी हळदा.
हळद लावताना कधी काढा कुकुल.
मग कुकू लावला, हळद लावली.
तो तर किती अंधार येते तिला.
ढिल्ल ठे ढिल्ल.
त्याला अंधार येतात का
डोळ्याची बाटी कसं दिसायला बघा बरं.
आणि ते
कोणा काय
अगं वहिनी नुसतं असं जर भुरका घ्यायचं काय होतं त्याला काही बी.
ए, ए, ते डोळे नको. खाली वाकून असे झाकून घ्या बरं का.
अजून तर नाव घ्यायची त्याला निवारक्या घ्यायच्या.
झाकून घ्या, झाकून. झाडा कोण जायचं आणि तिकून यायचं.
इकडून जाते पाठी मग, इकडून असं इकडून.
अगं जा ना पांचनी, जा ना कुठं कुठं कुठं. बाई, ते दिवा पाय बरं मग.
अगं ते घ्या ना पटापट. ऐकतच नाही तर माणूस सांगत हा.
जा ना.
नाही नाही, राहू दे, असं असं काढा कोण.
बरं, समोर बघा तिकडे. थोडं पदर माग घेता का?
असं थांबा थांबा एक मिनिट.
हा, थोडं पदर माग घेता. समोर पाहिजे इकडं. ताई, तुम्ही समोर बघा इकडे. हे कॅमेराकडे.